आपण सर्वांचं माझ्या स्वयंपाकघरात स्वागत आहे. तर मी हे मोठे तांदूळ कंट्रोलचे असतात, त्या तांदळाची मी चकली बनविणार आहे आणि खूप टेस्टी होते हे तांदळाची दोशे येते. तर मी पीठ दळून भरपूर एकदाच आणलेलं आहे आणि मग ह्याच्यामध्ये मी तीळ टाकून घेतले ते एक गिलास आणि हे लाल चटणी घेतलेली आहे आणि हळद घेतलेली आहे, थोडासा खायचा सोडा घेतला एवढा आणि हे जिऱ्याचं पावडर, धनिया पावडर घेतलेलं आहे. तर हे असं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर किती झाले आता हे 4 5 6 आयटम झालेले आहे, 7 सगळे पिठासहित आणि ओवा एक 8. आता हे ओवा असा चांगला चुरगळून टाकायचा हाताने, तर त्याचं ओव्याचं चांगलं सेंट येते ह्याच्यामध्ये, टेस्ट लागते ओवा टाकल्याने चांगला. भरपूर ओवा आणि तीळ राहिले तरच टेस्ट लागते. तर ह्याच्यामध्ये स्वाद पण त्यांचा त्याचाच लागते. आपण कितीही जरी आयटम टाकले तर ओवा आणि तीळ हेच लागतात त्याच्यामध्ये चकलीमध्ये, दुसरं काही दिसत नाही टाकलेलं. तर मग तेल हे गरम गरम करून घेतलं होतं मी आणि मी असं हातानेच चांगलं थंडी असल्यामुळं हातानेच काढून घेतले मी चांगलं, नाहीतर उन्हाळ्यात तर चमचच लागतो काही गरम करून घेतलं म्हणजे लगेचच. तर पाणी पण ह्याला लागणारं आपल्याला गरमच आहे. आणि हे चमच्याने 2 चमचे मी मीठ घेतलं होतं. मीठ ह्याच्यामध्ये चकलीमध्ये असलं तरच टेस्टी लागते चांगली. आणि लाल तिखट पण टाकल्याने आणि हिरवी मिरची पण टाकली होती मी, तिखट जास्त लागते म्हणून तिखट टाकलं होतं. तिखट कमी खायचं असलं तर तिखट नाही टाकायचं जास्त, कमीच टाकायचं. फक्त हिरवी मिरची जरी टाकली तर चालते. मग जास्त मी तिखट जास्त दिसावं म्हणून लाल चटणी पण टाकली होती एक्स्ट्रा. आणि हे जे मी घेतलं होतं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे तिन्ही बी ह्याची पेस्ट करून घेतलं होतं चांगलं मी दळून पाणी टाकून. आणि हे वरचं असंच ठेवणार आहे मी, चिवड्यामध्ये ते टाकणार आहे वरचं मटेरियल निघलेलं, नाहीतर वरणाच्या फोडणीमध्ये पण टाकू शकतात आपण. हे टेस्ट वेगळं लागते चांगलं ह्याचं. आता हे चाळून टाकायचं म्हणजे आपण जे सोऱ्या असते ना त्याच्यामध्ये ते अडकू नये म्हणून असं चाळून घ्यायचं असते. तीळ आणि ओवा तर निघू शकते, मन हे का कोथिंबीर ते अडकून बसते मधामध्ये लसणाचं काही असलं की. तर मी लसूण तर टाकलाच नाही बिलकुल, का तर मला लसूण आवडत नाही चकलीमध्ये जास्त. आपल्याला आवडत असलं तर आपण टाकू शकतो आपण. तर हे ते पाणी गरम करून घेतलेलं आहे मी एवढं हे चकली करण्यासाठी. तर पाणी गरम पाण्यामध्ये टाकल्याने खुसखुशीत आणि करकरीत होते एकदम चांगली, टेस्ट पण छान येते गरम पाण्यामध्ये चुरल्याने. आणि हे जुने तांदूळ असल्यामुळे ह्याला पाणी जास्त लागत आहे. तर हे खूप जुने तांदूळ आहेत, का तर 6-7 महिन्याचे तांदूळ आहेत हे. तर हे अनारशाला पण खूप टेस्टी लागतात जुने तांदूळ. आणि हे चकली करायला आणि पांढरे आमचे तेलुगूचे असतात ते चकली संक्रांतीच्या वेळेस करतो आम्ही ते, त्याला पण हे छान तांदूळ लागतात जुने तांदूळ.
अनारसे तर खूप छान होतात जुन्या तांदळाचे. तर मी अनारसे पण करून घेतले होते अगोदर थोडेसे या तांदळाच्या पिठाचे. चांगलं पीठ भिजू घालून आणावं लागते अनारशाला दळून. तर मी हे पाणी घेत आहे ह्याच्यामध्ये, एवढं घेतलेलं आहे, आणखीन एवढं उरून ठेवलेलं आहे सगळं टाकून तेवढं. आता हे चांगलं पातळ चुरून घेतले मी. चुलीवर तळायचं आहे. तर मी हे चूल पेटून घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकले, तापले आणि मी हे पूजा पण केलेली आहे. थोडंसं नैवेद्य ठेवून चुलीला इथं गणपती केल्याने. तर हे असं करून पाणी पण भरून ठेवले एक बुडगं आणि हे हळदी कुंकू लावून पूजा पण करून घेतलेली आहे. तर दीपावली नसल्यामुळं मी अशी कधी पण करत असते, मी तळण्याच्या सगळे पदार्थ करून खाते चुलीवरच. आणि घरात तर तळण्यापेक्षा एकदम बाहेर तळलेले एकदम छान असते. तर अंगण मोठं असल्यामुळं आपण असं चूल ते मांडून सगळं स्वयंपाक करू शकतो बाहेर कधी कधी आपल्याला. तर हे सोऱ्या घेतलेला आहे मी. हे सोऱ्या तर खूप दिवसाचा आहे माझा, तर कितीतरी 25 वर्ष तरी झाले असते या सोऱ्याला, पण मी एकाच हातानं वापरते म्हणून चांगलंच आहे पद्धतशीर हे सोरा. तर असं पीठ असं आपण नरम करून घेतलेलं आहे तांदळाचं सगळं आयटम एवढी टाकून, ओवा, धनिया, ते सगळं कढीपत्ता आणि एक लाल चटणी, हे मीठ, हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे गोल असं करायचं आहे आपल्याला. तर गोल चकली एकदम अशी पद्धतशीर करून घ्यायची, तर दिसायला पण चांगली वाटते. मग आता ही अशी चकली आणि एक एक दिली तरी चांगलं वाटते. कोणी पाहुणे आले तर एकदम तुकडे तुकडे चांगले वाटत नाहीत. आणि डायरेक्ट तेलात पण मी टाकून घेते कधी कधी कंटाळा जर आला तर, पण नेहमी करत असते मी हे चकल्या घरी. आम्ही भात वरण जास्त करतो, तर हे खायला लेकराला तेलकट छान असते हे खायला आणि पोट पण भरते. तिळामुळे चांगलं लेकरांना कॅल्शियम वाढते शरीरामध्ये चांगलं, ओव्याने पोट साफ होते चांगलं. तर हे काहीतरी तांदळाचं पण आपण वेगळे वेगळे जर पदार्थ केले तर आपला
टेस्ट पण वेगळीच असते.
तर मी असे करून घेतले ते एवढे. आणि मग आता हे तेलामध्ये तळून घेत आहे मी असे. तर हे आता तळात गॅसवर न तळता चुलीवर तळलेली टेस्ट पण खूप छान लागते. आणि मेन म्हणजे हे तेलाचा वास जे असते बाहेरच हवेमध्ये जातो आणि घरात तळलं तर घरातच सगळा वास येतो तेलाचा. कुणाकुणाला तेलाचा वास पण पडत नाही जसं बायकांना, तर ते असं खुल्या वातावरणामध्ये करू शकतात छान बसून बाहेर. तर ज्यांना जागा आहे त्यांना, आणि ज्यांना जागा नाही तर त्यांना तर काही हेच होत नाही, त्यांना हे करावंच लागते मग घरामध्येच मजबुरी त्यांची असते. तर मग मी असं तळून घेत आहे. आणि मी तळायला हे झाऱ्या पण घेतला होता, सलाख पण घेतला होता ह्याच्यावरी तर करताना. आणि मी ह्या पिठाचे, तांदळाच्या पिठाचे अनारसे, डोसे, सगळं इडली, हे काय काय तांदळाचे आहेत सगळं बनवते, ते सगळं बनवून घेत असते. आणि आम्हाला फुकटच तांदूळ भेटतात कोपिनचे. तर 30 किलो तरी तांदूळ दर महिन्याला भेटतात, तर त्याचा मी हेच वापर करत असते. आणि कधी कधी चिकट खिचडी पण करून खातो आम्ही या तांदळाची छान. तर आपणाला तर भरपूर असे करायला तर छान आवडते मला हे काही काही तेलकट पण, पण जास्त पण तेलकट मी करून खात नाही. पण कधी कधी केलं तर बाहेरच अंगणात करून घेत होतो आम्ही चांगलं चुलीवर. तर हे सलाखमध्ये असं तेल निचरते म्हणून काढून घ्यायला बघितले, पण खूप वेळ लागत होता म्हणून मी आपल्या आपल्या झाऱ्यानेच काढून घेतलेत हे तोपर्यंत. आणि दुसरी पण केलेली आहेत मी चकण्याला हे. तर हे एवढे का टाकून घेत आहे मी. आणि एका महिन्यात मी दोनदा केलेली आहेत आणि दुसऱ्या वेळेचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. हे पातळ पीठ झालं होतं, मग आता तरी पण टेस्ट लागत होतं हे सगळं चांगलं आणि ती पण हे होतं. पण हे पीठ ते चुरलेलं पूर्ण रेसिपी होती याची केलेली. तुम्ही पण करून पहा असंच कढीपत्ता, कोथिंबीराचं आणि हिरव्या मिरचीचं पेस्ट करून ते पाणी ह्याच्यामध्ये पिठामध्ये टाकून द्यायचं, गरम तेल, गरम पाणी, तर एकदम बिघडणार नाही आणि खुसखुशीत एकदम छान, लेकरं पण खुश होतील आपले हे असं एवढं टेस्टी खाऊन चकली. तर टेस्ट तर भरपूरच छान येते ह्याची. आणि मी एवढं हे कंट्रोलचे आमचे तांदूळ असते तर मी एवढे पदार्थ करून खाते ह्याच्याकडून. तुम्ही पण काय काय करून खातात ते नक्की कमेंट्स करून सांगा मला. आणि आवडलं तर माझी रेसिपी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तर हे आता आमचा एवढा घणा काढून घेतलेला आहे मी. आणि मग आता मला भरपूर काय काय करून बघायचं होतं, तर चुलीवर तर आता आणखीन एवढं पीठ होतं करायचं आणि मी एकटीच आहे करणार मी सगळं हे. तर हे एवढं खुसखुशीत झालेली आहे चांगली चकली. दुसऱ्या वेळेस पण केलेली आहेत, त्या पण खूप छान झाल्या होत्या, पण ह्याची टेस्टच वेगळी होती. तर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याचं ते टाकलं होतं मी आणि कोथिंबीरीचं, तर त्याच्यामुळं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करा म्हणलं. ह्याच्यात तीळ पण भरपूर टाकलेले आहेत मी. आणि हिवाळ्यात तर तीळ खाल्लेले लेकरांना तर भरपूर छान टेस्टी असतात आणि कॅल्शियम पण येतो हे तीळ खाल्ल्याने आपणाला पण, मोठ्या माणसांना पण. आम्ही जेवण करते वेळेस नक्की घेऊन खात होतो. आता मला आणखीन एक रेसिपी करून पाहायची होती म्हणून मी काय केलं, हे चकली झाली सगळी एवढं पिठाच्या सगळ्या करून घेतल्या मी. आणि दुसरा तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी. मी अवघंच हसत खेळत उगं करत आहे काही पण हे बाहेर बसल्याने, आणि बिनधास्त करते मी, काही पण टेन्शन घेऊन काहीच करत नाही. बिघडलं तर बिघडलं म्हणते, पण छान टेस्टी होते पण माझ्या हाताने काही पण केलेलं. तर आता हे मला खारी बुंदी करून घ्यायची होती. छोटीशीच मी चाळणी घेतलेली आहे स्टीलची आणि तेच तेल उरलेलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं कढीपीठ टाकून 1-2 चमचे, आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं फक्त मी आणि थोडीशी हळद टाकली होती, काहीच टाकलं नव्हतं दुसरं. तर वरून असं चांगले टाकून घ्यायले तर तेवढी परफेक्ट आली नाही, पण अशी चांगलीच झालेली आहे खारी बुंदी. तर हे भात ही पण भात वरणासोबत खायला खूप छान लागते खारी बुंदी. आणि ह्याच्यावर मग मागून आपण चटणी मीठ टाकून घेऊ शकतो आपण छान खायला. तर ही चकली पण एवढी टेस्ट झालेली आहे. आणखीन एकदा तुम्हाला फोडून दाखवते मी. चुलीवर स्वयंपाक केल्याने हात काळे होतात, कष्ट लागतात, पण खूप टेस्ट होते. तर हे असं एवढं भाकरी पण मला चुलीवर करायला आवडतात. तर हे एवढं करून घेतलेले आहेत मी तुमच्यासाठी, 2-3 चकल्या तोडून दाखवल्या आहेत मी. तर आता हे खारी बुंदी पण जास्त पण तळायची नाही, थोडी कच्ची कच्चीच तळायची. तर ह्याला याला चटणी मीठ आणखीन लावावं लागते, कढीपत्ता लसूण ते तर आणखीन खूप टेस्ट लागते. तर मी चुलीवर होतं म्हणून हे पण एक्स्ट्रा एक आयटम करून घेत आहे मी. तर आज तर किती दोन आयटम झाले एकदम बघत बघत आहे चांगले आणि फराळाचे चांगलेच आयटम आहेत हे. तर आमच्या इथं दीपावली नाही म्हणलं ना मी, तर त्याच्यामुळं दीपावली झाल्याच्या नंतरच मी असं तेलकट पदार्थ करते काही पण खाण्याकरिता. आणि हे हिवाळ्यामध्येच केलेले चांगले असतात, मग उन्हाळ्यात तर कोणीच खात नाही तेलकट, पाणी पाणीच करते जीव. तर आता हे पण चांगलीच खारी बुंदी अशी खुसखुशीत झालेली आहे. मग आता ही अशी पण हे काढून घेतलेली आहे मी. आणि मी खूप शेतामध्ये ते मला खूप जायला आवडते चांगलं. आणि चुलीवरचा मी लहानपणापासून चुलीवरचाच स्वयंपाक खाल्लेला आहे माझ्या आईच्या हातचा. माझी आई तर खूप स्वयंपाक करत होती. आणि ही टेस्टी टेस्टी एवढी चकली तयार झालेली आहे चांगली. तर भरपूर या मग आपण पण खायला या आणि कशी झाली नक्की कमेंट्स करून सांगा. हे माझा मुलगा पण खात आहे.